हॅलो फ्रेंड्स, तर मी नवरात्रामध्ये दरवेळेला जी लॉर्ड व्यंकटेशाची मूर्ती आहे त्यांना अलंकार करत असते. तर हे अलंकार मी कसे करते आणि त्याची कशी अरेंजमेंट असते ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे माझं देवघर आहे, बघू शकता तुम्ही. गाईज, मगाशी मी तुम्हाला दाखवले होते आणि आता यावरचं सगळं निर्माल्य मी काढून घेतले आणि तुम्ही बघू शकताय हे आहेत माझे चार धाम, माझे आराध्य जे घरातले सगळे देव आहेत आणि थोडेच देव आहेत, कारण पूर्वीचे लोक म्हणून गेलेत आपल्याला जेवढ्या देवांची पूजा करता येईल आपल्याकडून त्यांची जेव्हा जेवढी सेवा आपण करू शकतो तेवढेच देव असावेत. खूप सारे देव घरात असू नयेत. तर जेवढे हे पूर्वीपासून म्हणतात ना जे पूर्वीपासून जे घराण्याचे देव आहेत तेच देव आहेत. यामध्ये यामध्ये मी कुठलेही दुसरे देव नवीन घेतलेले नाही आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही, ही आहे माझी लॉर्ड व्यंकटेशाची मूर्ती, खूप छान आहे. आणि बघू शकता तुम्ही प्रभावळी आहे आणि हे सगळे हे तिन्ही मध्ये व्यंकोबाची मूर्ती आहे आणि साईडला श्रीदेवी आणि भूदेवी हे अशा दोन त्यांच्या पत्नी आहेत. तर या तिन्ही मूर्ती या फक्त तीन इंचाच्याच आहेत. तर घरातले देव हे देव सॉरी घरातले जे देव असतात ते फक्त तीन इंचापर्यंतच असावेत असं सांगतात. त्यामुळे जास्त त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या उंचीच्या मूर्ती घेऊ नयेत. पण जर तुमच्याकडे मूर्ती असतील तर तुम्ही ठेवू शकता, जर पूर्वीपासून असतील तर. पण जर तुम्ही नवीन घेणार असाल तर नक्कीच तीन इंचापर्यंतच घ्या, त्यापेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती देवघरात असू नये असं म्हणतात. आणि त्यामुळे ह्या बघू शकता तुम्ही, ही माझी पूर्वीची घराण्याची जी व्यंकोबाची मूर्ती आहे तीच आहे आणि याच व्यंकोबाच्या मूर्तीला मी दरवेळेला अलंकार करते. तर या तिन्ही मूर्तींची साईज तीन इंचच आहेत आणि या सगळ्या मूर्ती साच्यामधून वेगवेगळ्या व्यवस्थित निघतात. सगळ्या ह्या अटॅच नाही आहेत, या सगळ्या व्यवस्थित निघतात मूर्त्या. आणि बघू शकता तुम्ही, हा कृष्ण आहे, हा सुद्धा खूप मोठा आहे आणि हा सुद्धा तीन इंचाचाच कृष्ण आहे. आणि ही आहे कुलदेवी शाकंभरी देवी, जिला बनशंकरी देवी सुद्धा म्हणतात. तर ही बनशंकरी देवी आहे, बनशंकरी देवीचं नवरात्र पौष महिन्यात असतं आणि तेव्हा बनशंकरी देवीच्या नवरात्रात सुद्धा मी यांना अलंकार करते. आणि ही आहे महादेवाची मूर्ती पिंड आणि अन्नपूर्णेची मूर्ती खूप छोटी आहे, दोन इंचाची आहे बहुतेक. आणि हा आहे गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा मोठी आहे, तीन इंचाची आहे. आणि छोटे छोटे दोन इथं बघू शकता तुम्ही गजलक्ष्मी आहेत, गजलक्ष्मी घरात असाव्यात. आणि शंख आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे छोटंसं आहे, यामध्ये मी गंगाजळ ठेवले. हे माझे घर घरातले देव आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इथं आहे दत्तगुरूंचा फोटो, गजानन महाराजांचा फोटो आहे आणि हा आहे हनुमानाचा फोटो. आणि मला वस्त्र काढून मी दाखवते. तर हे असं तीन स्टेप्सचा एक पाट तयार करून घेतलेला आहे नंतर मी, आणि यावर रोज देवांची पूजा होते. पण नवरात्रात काय होतं की या तीन स्टेप्स असल्यामुळे व्यंकोबाची मूर्ती ते वर असते, पण जेव्हा जेव्हा अलंकार करायचा असतो तेव्हा इथे कृष्ण आणि इथं शाकंभरीची मूर्ती असते आणि मग व्यंकोबाचा अलंकार करताना साईडला आपल्याला खूप वाकून करावं लागतं आणि मग व्यवस्थित अलंकार करायला नाही, आपली पण चिडचिड होते वाकून करायला लागल्यानंतर. त्यामुळे आणि आपल्याला फार जास्त त्यांना हलवता येत नाही, कारण नवरात्रात एकदा देव बसले की त्यांना आपल्याला हलवता येत नाही. त्यामुळे मग मी हा पाट ठेवत नाही नवरात्रामध्ये. नवरात्रासाठी मी दुसरी अरेंजमेंट करून घेतलेली आहे. तर हा पाट असा निघतो, तुम्ही बघू शकताय, हा असा पाट आहे. इथे बघू शकता तुम्ही, माझ्याकडे हा एक छोटासा पाट आहे आणि हा फोल्डिंग पाट आहे ॲक्च्युली. तर याचे असे दोन्ही पाय ओपन होतात. इथे बघू शकता तुम्ही, हे जुन्या काळातल्या सुतारांनी करून दिलेलं आहे, बहुतेक माझ्या लग्नाच्या आधीपासूनचा हा पाट आहे. तर हा असा पाट उंच होतो आणि आपल्याला जर उंची नको असेल तर आपल्याला ह्याला फोल्डसुद्धा करून ठेवू शकतो अशा प्रकारे. तर व्यंकोबाची जी मूर्ती आहे ती स्पेशली या एका पाटावर मी बसवते, म्हणजे मला अलंकार करायला व्यवस्थित जातात. आणि मग बाकीचे सगळे जे देव आहेत ते मी इथे मागच्या साईडला बसवते. तर त्यासाठी पहिल्यांदा मी याचं मेजरमेंट, तुम्हाला जर तुमचं देवघर असंच असेल तर तुम्हाला तुमच्या देवांची उंची आणि तुम्ही देवांना कशा प्रकारे सगळ्या व्यवस्थित अरेंजमेंट करू शकता आणि देवांना कसं कसं तुम्ही ठेव ठेवता येईल, जेणेकरून देवांची रोजची पूजा आपल्याला व्यवस्थित करता आली पाहिजे. कारण नवरात्रात एकदा आपण देव बसवले की परत त्यांना हलवता येत नाही आणि त्यांची रोज व्यवस्थित पंचोपचार पूजा ही झाली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही देवांची अरेंजमेंट करायला हवी त्या त्या वेळेत. त्यामुळे हे करायच्या आधी सगळ्यांना प्रथम मी लाकडी डायरेक्ट पाट बनवून घेतला नाही, तर आधी थोडे बॉक्सेस ठेवून किंवा थर्माकोल ठेवून तुम्ही अरेंजमेंट करून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला मी दाखवपासून हे एक असं पाट पाटाचा आकार देऊन एक तयार केलेला आहे मी इथे. बॉक्स पण आहेत, बॉक्स आणि थर्माकोल मिळून असं हे केलेलं आहे. इथे एक चो बॉक्स आहे, हा एक बॉक्स आहे अखंड असा मोठा, आणि इथे एक बॉक्स आहे, असे दोन बॉक्स आहेत हे. आणि हे दोन्ही एकमेकाला चिकटवलेले आहेत बॉक्स. आणि मग त्यांना मी हे ब्रॉकेटचं जे आपलं ब्लाऊज पीस असतं घरातलं ते चिक लावलेलं आहे ग्लूगनच्या मदतीने. आणि इथे एक छोटे दोन बॉक्स आहेत, हे छोटे छोटे समोर बघू शकताय तुम्ही. आपल्याकडे भरपूर काय काय नवीन साहित्य येतं, त्याचे हे छोटे छोटे बॉक्स आहेत, हे पुढे लावलेले आहेत आणि हे दोन बॉक्स आहेत. तर हे दोन बॉक्स व्यवस्थित देवघरात बसतात, त्या साईजनेच हे मी घेतले होते. तर इथे मी तुम्हाला बसवून दाखवते. हे बघा, इथे तुम्हाला बस दिसत असेल तर असे हे दोन. आणि हे उंच करण्याचं कारण मी तुम्हाला एक सांगते, कारण व्यंकोबाची मूर्ती ते पाठ दाखवते. इथे असा हा बॉक्स बसलेला आहे आणि हा पाठ इथे असा हा बरोबर फिट होतो. तर इथे बघू शकता तुम्ही, हा असा पाठ हा मध्ये मनोमत फिट होतोय. आणि इथे छोटे छोटे दोन बॉक्स आहेत आणि हे हा एक बॉक्स आणि हा एक बॉक्स. तर यांची उंची करण्याचं एकच कारण की इथे व्यंकोबाची मूर्ती ही तीन इंचाची आहे आणि त्याच्यापेक्षा थोडी मोठी त्याची प्रभावळ आहे. तर आपण इथेपर्यंत जर व्यंकोबाची मूर्ती धरली तर मागचे देव आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीत आणि म्हणूनच ह्या दोन बॉक्सेसची उंची मी मोठी ठेवलेली आहे. आणि जर तुम्ही जर असंच करणार असाल तर पहिल्यांदा अशा प्रकारेच बॉक्स किंवा थर्माकोल घेऊन आपल्या देवघराची उंची आणि देवघराची आणि देवांची अरेंजमेंट बघून हे असं सगळं पहिल्यांदा एक रफ ड्राफ्ट किंवा असा रफ एक स्ट्रक्चर तयार करून घ्या आणि मगच तुम्ही लाकडाचं जर पाट बनवून घेणार असाल तर त्यासाठी हे तुम्हाला सोपं जाईल मेजरमेंट घ्यायला. कारण आपण लाकडाचं प पहिल्यांदाच लाकडाचं बनवून घेतलं आणि नंतर जर ते व्यवस्थित बसलं नाही तर सगळं आपलं पुढचं जे करणार आहोत ते सगळं बिघडून जातं. त्यामुळे अशा प्रकारे स्ट्रक्चर आधी तयार करून मगच लाकडी जर तुम्ही करून घेणार असाल तर करून घ्या. तर अशा प्रकारे हे मी दोन बॉक्सेस आणि हे दोन छोटे छोटे बॉक्स पुढे जोडलेत आणि हा एक पाट आहे. तर नवरात्रात जेव्हा मी बसवते तेव्हा पूर्ण यावर वेल्वेटचं जे वस्त्र असतो आपण घालतो ते व्यवस्थित घालते आणि मग इथं समोर जी असते ती व्यंकोबाची मूर्ती येते आणि ह्याच्याच बरोबर सेंटरला इथे जी कुलदेवीची मूर्ती आहे शाकंभरीची ती दिसते, उठून दिसते. आणि इकडच्या साईडला गणपती असतो, इकडच्या साईडला कृष्ण कृष्णाची मूर्ती असते, कारण ते दोन्ही एकाच साईजचे आहेत तीन इंचाचे. मी तुम्हाला ठेवून पण दाखवते. हे शाकंभरीची मूर्ती ठेवलेली आहे मी. त्याच्या या साईडला आहे ही आहे कृष्णाची मूर्ती, या साईडला आहे ही गणपती बाप्पाची मूर्ती. तर इथे बघू शकता आता तुम्ही या प्रकारे हे असे सगळे देव मी व्यवस्थित पहिल्यांदा जेव्हा नवरात्र अलंकार करायला चालू केले तेव्हा हे असं पहिल्यांदा सगळं स्ट्रक्चर तयार करून घेतलं होतं आणि अशा प्रकारे देव सुटेबल दिसतात व्यवस्थित आणि तुम्हाला अलंकार करायला सुद्धा सोपा जातो. तर इथे बघू शकतो तुम्ही हे छोटे छोटे बॉक्स, यामध्ये ह्या दोन गजलक्ष्मी बसवलेल्या आहेत आणि इथे हे गंगाजळ शंख आहे आणि जो स्टीलचा डब्बा तुम्हाला दाखवला होता त्यावर मग मी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवलेली आहे, कारण मग व्यंकोबाच्या मूर्तीच्या वरती उठून दिसते, जर खाली ठेवली तर मग ती दिसणार नाही, त्यामुळे मग इथं आणि इथे आहे महादेवाची आणि ह्या दोन शाकंभरी, कृष्ण आणि गणपतीची मूर्ती. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या मूर्तींचं अरेंजमेंट आहे आणि मग इथे व्यंकोबाची मूर्ती आहे. तर या साईडला इथे मी दोन व्यंकोबासाठी दोन लोट ठेवते, आपण तक्क्या ठेवू शकतो. जर नवरात्र आहे त्यांचं तर अलंकारही त्या पद्धतीने केले पाहिजे. तर इथे छो छोटे छोटे दोन लोड मिळ लोड तयार करून घरात ठेव ठेवते दरवेळेला आणि मग इथे तुम्ही पुढे अलंकार व्यवस्थित करू शकता, एवढी सगळी आपल्याला स्पेस मिळते. तर आता मी आजची पूजा करणारच आहे, त्यामुळे आज मी वेल्वेटचं कापड हे व्यवस्थित अंथरून तुम्हाला दाखवते. आणि मी मगाशी सांगितलं होतं की जसा हा एक बघू शकता तुम्ही, हा साचा यातून सगळे देव व्यवस्थित वेगवेगळे होतात. तर ही व्यंकोबाची मूर्ती आहे, खूप छोटी आणि तीन इंचाचीच आहे आणि दोन्ही साईडला शंखचक्र आहेत आणि ही आहे भूदेवीची मूर्ती. तर हे तिन्ही तिन्ही मूर्त्या ह्या साच्यातून वेगवेगळ्या होतात, प्रभावळसुद्धा निघते, त्यामुळे यांना क्लीन करताना सुद्धा व्यवस्थित करता येतं मला.
तर बघू शकता तुम्ही, हे असे व्यवस्थित साच्यामध्ये बसतात आणि मग प्रभावळसुद्धा बसते आणि यामुळेच अलंकार करायला सोपे जातात. तर अशा प्रकारे इथे बघू शकता तुम्ही, ह्या पुढे पाट ठेवून यांची मूर्ती पुढे ठेवून अलंकार करायला सोपे जातात आणि मागच्या ते सगळ्या देवांची व्यवस्थित पूजा होते. ते देवसुद्धा सगळे उठून दिसतात, कारण व्यंकोबाचं नवरात्र आहे तर फक्त व्यंकोबाचीच पूजा करून चालणार, तर बाकीचे सगळे देवसुद्धा छान दिसले पाहिजेत. आणि हा एक सोहळा असतो तर ते सगळं उत्तम प्रकारे झालं पाहिजे. आणि इथे बघू शकता तुम्ही, दाखवते मी, तर हे व्यंकोबाची मूर्ती ठेवली आहे, त्याच्या मागे थोडासा मी स्पेस ठेवलेला आहे, कारण की आपल्याला मागच्या साईडला सुद्धा काहीतरी अलंकार कराय, मागच्या अलंकार नाही पण आपण मा मागच्या साईडहून काहीतरी दागिने घालतो, तर मागच्या साईडला जर आपण थोडी जागा ठेवली तर ते सुद्धा व्यवस्थित करता येतं. आणि हे दोन छोटे छोटे लोड मी घरातच तयार केले होते दोन वर्षामागे व्यंकोबासाठी. तर अशा प्रकारे ही सगळ्या देवांची पूजा झालेली आहे आणि मग हे लोट ठेवलेले आहेत. आणि आता बघू शकता तुम्ही, आज मी पारिजातकाच्या फुलांनी व्यंकोबाला सजवलेलं आहे. तर हे फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी नाही आहे, तर ही रोजची पूजा असते. तर रोज गुरुजी येतात, पण आज गुरुजी नाही आहेत आणि त्यामुळे गुरुजी गुरुजी गावाला गेलेले आहेत, त्यामुळे आज मग मी तुम्हाला हा व्हिडिओ शूट करून दाखवते. तर आज आज नाही प पण रोज ही अशीच पूजा असते घरी आणि मनाला प्रसन्न होतं जेव्हा आपण देवाकडे बघतो. आणि हे असंच असावं देवघर. देवघरात उदबत्तीचं जी राख असते तीसुद्धा दिसू नये इतकं स्वच्छ तुमचं देवघर असावं, तरच देवसुद्धा प्रसन्न असतात आणि आपणसुद्धा प्रसन्न. आपण जर देवघराकडे एकटक जरी बघत राहिलं तरी आपल्या डोळ्यातून पाणी यावं इतकं देवघर स्वच्छ असावं. आणि ही माझं मत आहे आणि त्यामुळे देवांच्या बाबतीत कोणताही हलगर्जीपणा करू नका. शेवटी ते आपले आराध्य आहेत. आणि मी तर म्हणते की हे माझे सगळे चार धाम माझ्या घरातच आहेत, बाहेर कुठे जाण्याची गरज नाही आहे. कारण इतकं पाच मिनटं जरी देवासमोर बसलं तरी आपल्याला मन प्रसन्न होऊन जातं.